नमस्कार मंडळी, Laganantar hoilch Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. माननीला गुरुजींचा फोन आलेला असतो आणि गुरुजींचा फोन आल्यानंतर माननीला फारच काळजी वाटत असते. तर गुरुजी माननीला म्हणत असतात, उद्या जी काही महत्त्वाची कामं आहेत, मीटिंग आहेत, अपॉइंटमेंट आहे, ते उद्या दुपारून करायला सांग. असं म्हणाल्यानंतर माननीला खरंच खूप काळजी वाटायला लागते. माननी गुरुजींना म्हणत असते, काय झाले गुरुजी, उद्या असं काही मोठं घडणार आहे का? तुम्ही असं का बोलताय? प्लीज काय आहे ते खरं खरं सांगून टाका. मनामध्ये खूपच हुरहुर लागते आणि मुलांची खूप काळजी वाटायला लागलेली आहे आता. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळेल, रम्या आता वेगळाच प्लॅन करत आहे आणि रम्याने जे काही झालेलं आहे ते सगळं वसुंधराला सांगितलेलं आहे. तर रम्या म्हणते, आता तू बघच, हळूहळू करत मी त्या काव्याला तिच्याच डिवोर्सपर्यंत कसं नेऊन ठेवते आणि तिला डिवोर्स करायला कशी भाग पाडते. काव्या आणि पार्थ हे दोघेही लाँग ड्राईव्हसाठी तयार झालेले आहेत आणि काव्या तयार होत असते आणि पार्थला काव्या इशारा करून विचारत असते, ह्या इयरिंग्स छान आहेत का, ह्या घालू का? तर बेभान होऊन पार्थ काव्याकडे पाहतच राहिलेला आहे. त्याचप्रमाणे जीवा आणि नंदनी ह्या दोघांमध्ये सुद्धा जवळीक वाढताना आपल्याला दिसणार आहे. तर तयार होऊन जीवा आणि नंदनी निघालेले असतात. तेवढ्यात जीवा नंदनीला थांबवतो आणि नंदनीचा हात तो त्याच्या हातामध्ये धरतो. तर हात हातामध्ये घेतल्यानंतर नंदनी त्याच्याकडे एकटक पाहायला लागते आणि जीवा तिच्याकडे पाहून जीवा गोड स्माईल देत असतो नंदनीला पाहून. तर नंदनी खूप खुश असते, कारण जीवा तिच्यासाठी एवढे एफर्ट घेत आहे आणि त्याच्यामध्ये बदल घडलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.